आज आपण करणार आहोत चौतीस साईजच्या ब्लाऊजचं princess cut आहे आणि sleeveless ब्लाऊज म्हणजे बाही म्हणजे sleeveless ब्लाऊज आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चौतीस साईज आहे, चौतीस साईजला काय काय मापं लागतं ते या, या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि खूप असा परफेक्ट हा व्हिडिओ आहे. चौतीस साईजचा sleeveless blouse perfect cutting stitching होणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे न्यू न्यू आयडिया तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला सुरुवात करूया. दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. सुरुवात करूया. आता मी हे ऐंशी सेंटीमीटर हे अस्तर घेतलेलं आहे. उंची आपली चौदा आहे, तयार उंची चौदा आहे, तर आपल्याला ठेवायची आहे पंधरा इंच. आणि ह्या फॉर्म्युला सगळ्या ब्लाऊजसाठी आहे, सगळ्या कोणत्याही मापाच्या ब्लाऊजसाठी उंचीमध्ये तुम्हाला एक इंच वाढून घ्यायचं आहे. चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, तर आता आपण एक इंच आपण ऍड केलेला आहे, म्हणजेच पंधरा ठेवलेला आहे. आता याचा गोल गळा आहे, तर आपण याचा सव्वा दोन इंच गोल गळा ठेवूया. सव्वा दोन इंच आपल्याला शोल्डर ठेवायचा आहे, तर सव्वा दोन वर आपण ही खून करून घेतलेली आहे. आणि आपल्याला सिवलेस असल्यामुळं आपल्याला साडेतीन इंच आपल्याला तयार करायचं. किती? साडेतीन इंच. तर आपण इथून आपल्याला साडेतीन प्लस एक इंच तयार, तर साडेचार म्हणजे टोटल आपलं हे साडेसहा इंच आपलं हे गळा आणि शोल्डर होणार आहे. किती? साडेसहा इंच. परफेक्ट आपण हे माप टाकलेलं आहे गळ्याचं आणि शोल्डरचं. आता हे मागचा मागचा भाग आहे, तर आपण काय करायचं, sleeveless ब्लाऊज असल्यामुळे आपण याला पाच इंच मोंढा ठेवणार आहोत, कारण sleeveless ब्लाऊजला जास्त मोंढा चालत नाही. मापापेक्षा आपला जे नॉर्मल माप असतं त्याच्यापेक्षा अर्धा इंच आपल्याला कट करावं लागतं. आता हे चौतीस साईजचं ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे आपल्याला साडेनऊ साडे दहा इंच आपल्याला तयार ठेवायचं आहे. साडेनऊ इंच आपलं माप असणार आहे परफेक्ट. आणि इथं आपण आता तुम्ही जर नवीन असाल तर दीड दोन इंच तुम्ही मार्जिन ठेवू शकता. आता मी पण अकरा इंच ठेवते मार्जिन. साडेनऊ आपल्याला तयार ठेवायचंय, नऊ दोन अठरा, अठरा दोन्ही छत्तीस आणि वरचं अर्धा अर्धा मिळून अडोतीस साईज यायला पाहिजे आपल्याला. किती? अडोतीस. अंगावर घेतलेल्या मापाची कटिंग वेगळी असते आणि ब्लाऊजच्या आपण माप घेतो त्या ब्लाऊजचं माप वेगळं असतं. आलेल्या मापामध्ये आपल्याला एक इंच ऍड करावं लागतं. तसं अंगावर माप घेतलेल्या ब्लाऊजमध्ये म्हणजे मापामध्ये तुम्हाला जर चौतीस जर आलं तर त्यामध्ये तुम्हाला चार इंच ऍड करावं लागतं, म्हणजेच अडोतीस होतं. अडोतीस अडोतीस साईज होतं तर अडोतीसचा साडेनऊ आणि प्लस आपल्याला दीड दीड इंच मार्जिन, म्हणजेच साडेनऊ साडेदहा. मी अर्धा इंच मार्जिन जास्त ठेवलेली आहे, म्हणजे अकरा घेतलेली आहे मार्जिन, म्हणजे साडेनऊ साडेदहा दीड इंच आपण मार्जिन एक्स्ट्रा ठेवलेली आहे. आता काय करायचं, आता हा आपल्याला जास्त सेप द्यायचा नाही, आकार काय आहे हा आपण याच्या अर्धामधून आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा आहे इथपासून. आता जे इथून जेवढा दिलाय तेवढाच आपण काय करायचं, इथं सुद्धा अडीच इंचावर इथपासून असा, आणि हा आकार थोडासा आपल्याला जास्त घ्यायचा आहे, म्हणजे जास्त खोल न घेता आपण थोडंसं. आता हे किती ठेवलेलं आहे आपण, दीड इंच, इथून या खड्ड्यापासून इथपासून दीड इंच आपण आकार ठेवलेला आहे, कारण हे सिवलेस ब्लाऊज आहे. सिवलेस ब्लाऊजला हे म्हणजे जास्त जर आपण खोल आकार दिला तर पाठीमागचा जो हे आहे तो दिसण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे हे आपण दीड इंचावर ठेवलेला आहे. तर आता आपली ही मागची परफेक्ट आपण ही कटिंग करून घेतलेली आहे. आता मागचा भाग आपला पूर्ण असा तयार झाला आहे. आता आपण समोरची बाजू कट करूया. आता आपल्याला समोरच्या भागामध्ये काय काय फरक करायचा आहे ते पाहणार आहोत. आपण हे पूर्ण आखून घेऊया, म्हणजे तुम्हाला कळेल.
आता हे आपण पूर्ण हे मागच्या भागासारखं सेम आखून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला काय करायचंय, काय बदल करायचा आहे ते पाहूया. आता यामध्ये बदल करायचा आपल्याला एक इंच आपल्याला इथं एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इथं आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि इथं आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. हा जो आकार येतो तो इथं आपण वाढून घेणे घेतलेला आहे आणि हा जो आपल्याला म्हणजे पॉइंट येतो म्हणजे तर याच्यासाठी आपण या ठिकाणी आपलं हे जे आपण दीड इंच घेतलंय तो आपला हा टक्स असणार आहे आणि इथला जो टक्स असतो हे इथं एक इंच आपण वाढून घेतलेला आहे. तर तुम्हाला समजलंच असेल. आता आपण हे कटिंग करूया. तर ही झाली परफेक्ट कटिंग. आता हे आपण बरोबर करून घेऊया. हा ब्लाऊज सिवलेस आहे त्याच्यामुळे आपल्याला इथं हा जो म्हणजे सम मोंढ्याचा आकार आहे तो आपण कमीच द्यायचा आहे, जास्त द्यायचा नाही. कारण इथं जर तुम्ही जास्त आपल्या ब्लाऊज सारखं जर नॉर्मल ब्लाऊज असेल त्याच्यासारखा जर आकार दिला तर इथं समोरच्या बाजूला आपलं ते इथं असं दिसलं जातं आणि बेकार दिसतं. त्याच्यासाठी हा आकार थोडासा कमीच द्यायचा, एक अर्धा इंचाचा, मागच्यापेक्षा अर्धा इंचाचाच आकार द्यायचा, जास्त द्यायचा नाही. मागचा आपण सव्वा इंचाचा दीड इंचाचा दिलाय, हे तर अर्धाच इंचाचा द्यायचा आहे, कारण हे समोरची बाजू आपली दिसू नये त्यासाठी. आता हे झालं क्लिअर. आता काय करायचं आपल्याला, मेन म्हणजे आपला समोरचा गळा. समोरचा गळा सहा इंच आहे.
आता इथं आपण सव्वा दोन ठेवलेला आहे, या ठिकाणी आपण सव्वा दोन ठेवलंय, तर इथं आपण पावणे तीन पावणे तीन ठेवूया, म्हणजे आपल्याला गळ्याचा आकार व्यवस्थित येईल आणि परफेक्ट दिसेल याप्रमाणे. आता हा झाला गळ्याचा आकार. आता इथं काय करायचं आपल्याला, हा जो आपल्याला हे म्हणजे आकार द्यायचा आहे तिथं आपण ह्याच्यापासून वर एक इंच वर जायचंय. ह्या मुंड्याचा जो खड्डा आहे तिथून आपल्याला वर एक इंच जायचंय आणि इथून आपल्याला अर्धा इंच मार्जिन सोडायची. कशाला, काच बटन पट्टी जी मार्जिन असती ते आपण इथं सोडून द्यायची. हा, याप्रमाणे ही मार्जिन आपण सोडलेली आहे. आता इथं काय करायचं आपल्याला, आपल्याला हे टक्स पॉइंट किती घ्यायचं आहे, दहा वर ठेवायचं आपलं, किती दहा वर, दहा वर ठेवूया. आणि इथून आपलं साडेतीन वर ठेवायचा हा पॉइंट, कारण आपण मार्जिन सोडलेली आहे काच बटन पट्टीसाठी, तर हा आपला पॉइंट करेक्ट असा साडेतीन वर येईल. आता पहा, इथून आपण एक इंच सोडलेला आहे आणि हा पॉइंट आपण या पॉइंटला मिळवला या प्रकारे. आता आपल्याला काय करायचं, हा जो अंतर आहे हा जो अंतर आहे तो एक इंच आपण हे इथं जे एक इंच घेतलंय ते इथं एक इंच आपण कट करून टाकायचं. म्हणजे काय होईल, आपल्याला व्यवस्थित असा आपला पफ, तुमच्या ब्लाऊज म्हणजे प्रिन्सेस कटला जर पफ येत नसेल परफेक्ट तर तुम्हाला या प्रकारे कटिंग करायची आहे. आता इथं आता आपण हे कट करून टाकायचं, म्हणजे हा फुगा आपल्याला इथं मिळतो. आता इथं आपल्याला दोन इंचाचा टक्स पॉइंट घ्यायचा आहे, दोन इंचाचं हे अंतर आहे ते आपण इथं आपल्याला वर दोन इंच जायचंय, किती दोन इंच वर जायचंय आणि या पॉइंटला करेक्ट जिथून आपला बस पॉइंट आहे त्या पॉइंटला आपण हे मिळवायचं. पाहू शकता या प्रकारे हे आपली परफेक्ट अशी ही कटिंग झाली.
आणि याला थोडासा थोडासा ना असा बाहेरून आकार द्या, म्हणजे करेक्ट. आता पहा, हा आकार थोडासा आपण हे असा बाहेरून दिला आणि हा आकार एकदम परफेक्ट कटोरी सारखं. कटोरी तरी व्यवस्थित बसत नाही, पण इतकं परफेक्ट आपलं हे बसतं. आणि याला ना थोडासा आकार हा गोल आकार द्यायचा आहे. किती गोल आकार म्हणजे याप्रमाणे पाहू शकता. याप्रमाणे आपण हा जो आकार आहे, हा जो पॉइंट आहे, हे बरोबर याला मिळवला, असा आकार आपला तयार झाला. आता आपण हे कट करून घेऊया. करेक्ट करेक्ट. आता तर आपलं हे ही आपली अशी कटिंग झाली. आता काय करायचं आपण, हा पॉइंट आपण मिळून घेतला आणि हा पॉइंट आपण मिळून घेतला. आता आपल्याला काय करावं लागणार आहे, आपण ज्यावेळेस ब्लाऊज कटिंग म्हणजे स्टिच करून घेतल्यावर आपल्याला कळेल की आपण हे या ठिकाणी आपल्याला जवळजवळ अर्धा इंच आपल्याला या ठिकाणी कट करायचं. हा जो आहे पॉइंट हे अर्धा इंचानी करायचा आहे. आणि इथं जो आहे आपल्याला इथं आता हा पण आपल्याला असा क्रॉस असं कट करावं लागतं, पण आपण तो कट करणार नाही, कारण हा पॉइंट आपण इथं देणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला पप अगदी परफेक्ट येईल. हे कट न करता आपण इथं पॉइंट द्यायचा आणि हा आकार आणि हा आकार बरोबर होऊन जाईल. तर एकदम सोप्यात सोपा प्रिन्सेस कट ब्लाऊजची आपण परफेक्ट अशी ही कटिंग केलेली आहे, पाहू शकता या प्रकारे. आता हे आपण कपड्यावर टाकून घेऊया.
आणि व्हिडिओ आवडला न आवडला कमेंट्स करून सांगा, कारण खूप सोप्या पद्धतीने आपल्या गावरान भाषेमध्ये सगळ्यांना समजेल, नवीन शिकणाऱ्याला सुद्धा समजेल असं ही कटिंग आपण चौतीस साईजच्या ब्लाऊजची प्रिन्सेस कटिंग आपण केलेली आहे. एकदम खूप सोप्या पद्धतीने सगळ्याला समजेल, सगळ्याला येईल अशीच. तर या प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचंय पाठीमागचा भाग. एकदम परफेक्ट अशी आपली ही कटिंग तयार झालेली आहे. कमी कपड्यामध्ये आपण जास्तीत जास्त चांगलं बसवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर ही होती प्रिन्सेस कट ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग. सिवलेस मापाचा सिवलेस ब्लाऊज आहे. कट करून घेऊया. तर ही होती सोप्यात सोपी प्रिन्सेस कट ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग. परत एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला जे समजत नसेल ते नक्कीच समजेल याच्यातून.